एक मिनिट, एक मिनिट. कोण पाहिजे? कोण पेशंट आहे का तुमचं इथं?
अ, हो हो, अ, म्हणजे इथं पेशंट आहे आमचं, तर अ, ते भेटायला आलोय. ते काय झालं, अ, मध्ये ॲक्सिडेंट झाला होता, ॲक्सिडेंट एका लेडीचा ॲक्सिडेंट झालेला. अ, तर तिला भेटायचं आहे. मी मी तिचा भाऊ बोलतोय, भाऊ बोल म्हणजे भाऊ आहे मी तिचा, तर ती माझी बहीण आहे, तर मी तिला भेटायला आलोय. अ, कुठल्या कुठल्या न- ह्याच्यामध्ये खोलीमध्ये, कुठल्या नंबरमध्ये, नंबर काय आहे?
अहो सर, पण हे बघा, अ, त्या तुमच्या बहीण सुधीवर आलेले आहेत, सुधीवर आलेले आहेत, पण अ, सध्या ते बघा तिकडं इन्स्पेक्टर साहेब आहेत तिथं बसलेले आहेत, तर त्यांची परमिशन घ्यावं लागेल तुम्हाला, त्याशिवाय आतमध्ये सोडायला आम्हाला परमिशन नाही आहे.
अहो मॅडम, अ, मी तिचा भाऊ आहे ना, मी काय म, तिचा काय दुश्मन नाही हो. हा ॲक्सिडेंट झालाय त्यामुळे मला कळालं, तातडीने मी हातातलं काम सोडून अ, माझ्या बहिणीला भेटायला आलोय. हा अ, लांबनं तरी भेटू शकतो ना. आता इन्स्पेक्टर साहेबाची परमिशन काय घ्यायची गरज आहे? हा भाऊ आहे मी तिचा सक्का.
अ, बरं ठीक आहे, पाच नंबर आहे बघा, पाच नंबर आहे ना, त्या रूममध्ये आहेत त्या. पण अ, तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही, अ, बाहेरून भेटा तुम्ही, हं? बाहेरून बघू शकता. आणि हे बघा, हे इन्स्पेक्टर साहेब आहेत, त्यांचं काम झाल्यानंतर काय त्यांना बयान घ्यायचं लिहून सनी की नक्की कुणाचा हात आहे का ॲक्सिडेंट झालं केलेला वगैरे, तर ते झाल्यानंतर तुम्ही तुमच्या बहिणीला भेटू शकता. हां, पण पाच नंबरला आहेत, तुम्ही लांबून त्यांना बघू शकता.
अ, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. बघितलं का आता कसं भेटायचं आणि कसं मारायचं त्या बाईला? हा काय आता बघ, हे पोलीस तर तिकडं पलीकडे बसलाय, पाठीमागून जागा आहे का बघायचं का? हं? ही पोलीस म्हणणार इथं बसलाय, पण तिकडल्या साईडने बघू. पाच पाच नंबर रूम आहे बघ, लक्षात ठेव. चल ठीक आहे, चल पाठीमागून बघू आपण, खिडकी बिडकीतून जागा आहे का बघू. चल, काय नाही, तिचं तोंड दाबलं की लगेच मरेल ती, टेन्शन नाही. दिसली का कशी आरामात झोपली? हा आपली वाट लावून सनी. चल लवकर, आता आलोय आपण पाठीमागून, पण हिला लवकर लवकर मारलं पाहिजे, नाहीतर ती बाई काय आपल्याला सोडणार नाही आणि पैसे देणार नाही, माहिती आहे का? हिला जर सोडलं का नाही आपण ह्या बाईला तसं, तर ही आपल्याला तसं पण आणि असं पण पोलीस स्टेशनमध्ये जावंच लागेल जेलची हवा खायला, कळलं का? त्यामुळे हिला पटकन मारावं लागेल. हम्म, बरोबर बोलतोय तू. चल लाग कामाला, पटकन हिला मारून सटकू आपण इथून. पाठीमागं पोलीस आहेत माहीत आहे ना? हा कसं तरी आपण आलोय, मारून पण पटकन निघावं लागेल. हम्म, चल सुरू कर.
हम्म.
काय मॅडम, काय म्हणताय मग, हाला हवा कशी आहे, बरी आहे का?
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, जरा जरा बरं वाटायला लागले बघा आता. डॉक्टर साहेब, मला मला घरी कधी सोडताय डॉक्टर?
हम्म, तुम्हाला घरी जायचंय, आता लगेच सोडणार. हा पण आपल्या ह्या घरी नाही, त्या घरी, त्या वरच्या घरी.
हम्म. डॉक्टर साहेब, म्हणजे वरच्या घरी कुठं डॉक्टर साहेब? मला आता बरं वाटायला लागलंय, म्हणजे थोडं थोडं फरक पडलाय बघा.
पण अ, डॉक्टर साहेब, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. म्हणजे माझा ॲक्सिडेंट झाला नाही हो, केला गेलाय. ती दोन पोरं दोन पोरं माझ्या मागावर होती बघा. तुम्ही पोलिसांना फोन करा पटकन आणि त्या पोरांची पोरांना समोर आणा, म्हणजे ओळखू शकते मी. डॉक्टर साहेब, प्लीज, मला सांगायचं तुम्हाला काहीतरी.
हम्म ऐकलं का? सांगायचं काहीतरी. दोन पोरं मागं लागली होती हे सांगायचं मॅडमला. आला का आपण वेळेवर आलो की. हम्म आ, कशाला वेळ वाया घालतोय ला का आम्हाला?
वाचवा, वाचवा.
ए दाब नरड दाब, दाबला का दाब, मेली पाहिजे लवकर. हा काय ग ए, हा तुला माहिती आहे का आम्हाला कोणी पैसे दिलेत? आता तुझी इच्छा पूर्ण करतो बघ. हा हे बघ, तुला ज्या बाईने दहा हजार रुपये दिलेत ना कामासाठी, त्या बाईने आम्हाला ना पैसे दिलेत तुला मारण्यासाठी, तुझं ॲक्सिडेंट करण्यासाठी. हा आता कसं आहे, माराच्या टायमाला तुला माहीत झालं पाहिजे का नाही? हा ए दाब दाब हिचं नरड दाब, दाब लवकर दाब.
वाचवा, वाचवा.
अ, या या या, ओ या या ओ, मावशी या इकडे या. अहो किती फोन केलं, तुम्हाला सांगितलं होतं ना त्या बायला सुधीवर आली पटकन आम्हाला बायान घ्यायचंय म्हणून सनी. हा या या या, काय पाच रूम रूम ही दिसले का समोरची? या इकडे या. आला का कोणतरी येतंय आपल्याला पाय पाहिजे लवकर. आई ही तर मिली नाही की हिची आयला हिचं का? हा एक काम करू, लपून बसू लवकर. ही आता आपल्याला कुठून जायला जागा नाही. चल चल लवकर लपून बसावं लागेल आपल्याला, नाहीतर आपल्याला जर पकडलं ना आपण पूर्ण गेलो वाया मग. चल लवकर पळ पळ. ए चल चल लवकर लपून बसू चल.
अ, साहेब, तुम्ही तर म्हणत होतात की ही बाईला सुधीव आलेत, हे तर सुधीव आले काय दिसा नाही. हा.
हो नाही नाही मावशी, डॉक्टरांनी आम्हाला फोन केला सुधीव आले म्हणून, झोप लागली असेल जरा. हा बरं ठीक आहे, थांबा. त्या बाईला मी पेशंटला उठवतो. जास्त कसं आहे डॉक्टर म्हणले जास्त काय तुम्ही जास्त बोलू नका आणि पेशंटला जास्त त्रास देऊ नका. त्याच्यामुळं फक्त तुमच्या नवऱ्याला इथं समोर उभा करायचं, ह्यांचा हात आहे का हे विचारायचं. ती जर बाई म्हणली की ही माणसाला ओळखत नाही तर तुम्ही तुमच्या नवऱ्याला घेऊन जावा ना, तुम्ही यातमधून सुटताय. मग मग आम्हाला आमच्या पुढचं कामं करायला रिकामं. हं?
अ, होय का? बरं बरं ठीक आहे, उठवा मग. अ, आता कसं आहे का, ती बिचारी एवढी झोपली, तिचा ॲक्सिडेंट झालाय, आराम करते. पण आता तुमचे काम तर तुम्हाला करावं लागेल. हा ठीक आहे, करा तुम्ही तुमचं काम करा.
ओ ओ मॅडम मॅडम हे बघा ऐका, तुम्ही तुम्ही सांगा आम्हाला बरं जरा. हा हे बघा ऐका, तुमचा तुमचा ॲक्सिडेंट कोणी केला? तुम्ही हे बघा, हे हे बघा, तुम्ही तुम्ही जरा दोन मिनटं दोन मिनटं बोलता का बरं? आईला हे काय कळा नाही. अ, हे बघा हे बघा, डोळ डोळं उघडा जरा, तुम्ही डोळं उघडा. फक्त फक्त एक मिनटं काम आहे, एक मिनटं काम आहे फक्त तुमच्याकडं.
पोलीस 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 साहेब, पोलीस साहेब, म- म- माझा ऍक्सिडेंट केला माझा, ऍक्सिडेंट केला, केलाय केलाय केला क- केलाय.
हो हो मॅडम, मॅडम हे बघा, घाबरू नका, घाबरू नका, तुम्हाला कोणी त्रास देणार नाही, घाबरू नका. हा, श- शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा. ॲक्सिडेंट केला आहे, तुम्ही त्या माणसांना ओळखता का? हा, ते ते नंतर बघू आपण. हा, हे बघा, हे बघा, ऐका ऐका, तुमचा ॲक्सिडेंट कोणी केला? हे हे बघा, हे टोपीवाले आहेत ना, टोपी टोपीवाले इकडे पाठीमागं उभा आहे तुमच्या. हा, हे तर नाही ना सामील? ह्यांनी तुम्हाला दवाखान्यात आणलं, तुमचा जीव वाचवला. हा, पण आमचा संशय, ह्यांनी ह्यांना ओळखता का तुम्ही? ह्यांना ओळखता का? आणि ज्यांना ज्यांनी ॲक्सिडेंट केलाय त्यांना तुम्ही ओळखताच चाल ना?
हो हो हो, माझा ऍक्सिडेंट कोणी केलाय मी ओळखते, मी ओळखते, चेहरा ओळखते. हो, हो. सा- सा- साहेब साहेब, ह्या- ह्या- ह्याने ऍक्सिडेंट, ह्या माणसाने, हे पोराने ऍक्सिडेंट केला, ह्याने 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 केला, ह्याने केला, ह्याने केला, ह्याने केला.
बघितलं मावशी, तुमच्या नवऱ्यानेच ॲक्सिडेंट केलाय आणि आता ती बाई बघितलं का, ह्या जगात नाहीये. त्यामुळं तुमचा नवरा खून आहे, खुनीदार आहे तू. हं? खून केला एका बाईचा, माहित आहे ना तुम्हाला? बघा आता तुमच्या डोळ्याने तुम्ही बघा.
हा? अ, नाही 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 साहेब, असं नाही हो. मी माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे, ते असं करू शकत नाहीये ते. हा, नाही नाही, हे बघा, हे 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 काय असं काही काहीतरी काहीतरी घोळ आहे बघा. हा, माझा माझा नवरा असं करू शकत नाहीये. तुम्ही डॉक्टरला बोलवा, डॉक्टरला बोलवा. हिला हे ही नक्की जिवंत आहे काय बेशुद्ध पडली बघा तुम्ही आधी. हा, असा आरोप लावू नका माझ्या नवऱ्यावर.
माधव, डॉक्टरला बोलवून आण जा. अ, डॉ- डॉक्टर साहेब, मी मी खरं सांगतोय बघा, मी मी कुणाची शपथ घेऊन सांगू की ह्या बाईला मी वाचवलं फक्त, ते ॲक्सिडेंट मी नाही केला हो. ह्या बाईने माझ्याकडे का बोट केलं, माझ्याकडे का हात केला मला नाही माहीत, पण मी खरं सांगतोय, मी मी नाही केलं हे ॲक्सिडेंट. हे बघा, तुमच्या स सगळं तुमच्या समोर घडलंय. हा, तुम्ही बघताय ना काय झालंय ते. आता ह्यातमध्ये आमची काय चुकी आहे का? तुम्ही तुमच्या डोळ्याने बघितलं ना त्या बाईने तुमच्याकडे बोट केलं म्हणून.
अ, डॉक्टर, अ, ही ही बाई बेशुद्ध पडली ना? हा, म्हणजे हिने हिने काय केलं, माझ्या नवऱ्याकडे बोट केलं होतं, त्यांनी तिचा जीव वाचवला आणि तिने म्हणजे काय म्हणजे ते काय झालंय तिला, बेशुद्धच पडली ना?
I am sorry, बेशुद्ध नाही पडलेली, एक्सपायर. हे बघा, तुम्ही तुम्ही चला बाहेर, सगळे सगळे बाहेर चला. अ, हो डॉक्टर साहेब, आम्ही आम्ही सगळे बाहेर येतोय. अ, मावशी, तुमच्या नवऱ्याला तुम्ही घरी नाही घेऊ घेऊन जाऊ शकत आता. तुम्ही तुमच्या डोळ्याने बघितले, कानाने ऐकली, त्यामुळे आता तुम्ही काय निर्णय घ्यायचा बघा आता तुमचे तुम्ही. त्यामुळं हे बघा, आमच्या काय हातात नाही. पुरू बोलतो ना हो, त्या बाईने शेवटी शेवट शेवटचं बयान काय दिलं बघितलं ना? कुणाकडे हात केला? तुमच्या नवऱ्याकडं.
शांते, शांते, थांब शांते. हे बघ, मी असं केलं नाही शांते. आईला ह्या बाईने माझ्या भावाकडे का बोट केला असेल? दादाने खरंच ऍक्सिडेंट केला काय का? हा, अला का ह्या बाईने राहू शेवटच्या का कुशाला जीव सोडलाय की माझ्या भावाकडे बोट करून. आईच्या गावातला का हे काय गोळ आहे रे? अला का मला अजून सुद्धा वाटा नाही की दादा असं करू शकतो म्हणून. हा, अला का काय भानगड आहे? <laughs> आईला का हा ह्या बाईला काय हार्ट अटॅक आला आणि मेलीला का? हा, चल त्या बाईला फोन करू. चल आताच्या आता पैसे दे म्हणावं लवकर. हा, तुझं काम झालं. आपलं मारायच्या आधीच का ही मरून गेली आणि नाव कोणावं लागलो ज्याने वाचवलं त्याच्यावर. हा, आला का जास्त काय आपल्याला मेहनत करायचीच गरज नाही. हम्म, बरोबर बोलतोय तू. बरं, आता इथून सटकायचं बघ लवकर, नाही तर पोलीस पुणे आपल्याला आतमध्ये आलं ना मग आपण पुरं जाऊ मग. हा, कायमचंच मग आपल्याला बंदोबस्त होईल. चल लवकर सटकायचं बघ, नंतर बाहेर गेलो ते फोन करू त्या बाईला. पैसे टाक म्हणा आताच्या आता, तुझं काम मस्त झालं एकदम तुझ्या मनासारखं. हम्म हम्म, बरोबर बोलतोय. चल सटकूया आणि त्याला बाईला फोन करूया.
अगं बाळूची आई इकडं काय येऊन बसली का असं? हा, आणि बाळू तर नाही कुठं येतं? काय काय झालं रडायला? काय बोललं का घरचे कोणी तुला? बाळू काय बोलला का? हा, अगं नाही नाही ताराबाई, काय नाही, कोणी काय बोललं नाही. मला थोडं रडूच वाटलं म्हणून मी इकडं आले, जरा थोडं रडत बसले मी. काय नाही, काय कशाला कोण काय बोलते? बाळू नाही बोलला काय, तर नाही नाही बोलले कोणी, नाही काय म्हणलं. जा बाई जा, तुझ्या कामाला जातो, जा जा. आता गं बाया, अगं बाळूची आई काय झालंय तुला? हा, आता तुला मी चांगलं विचारते आणि तू असं का बोलायला लागली? हा, म्हणते की बाळू नाही काय बोलला, तनया नाही काय बोलली, मग तू इकडे येऊन काऊन रडायला लागली? काय झालं ते सांग. मी बोलते ना, मी बोलते बाळूला तनयाला, मी सांगते की समजून सनी. अगं मी म्हणलं काल येईल तुझ्या घरी म्हणलं होतं, पण थोडं जनावराचं ढोराचं काम होतं, मग त्या गडबडीत झालं स्वयंपाक केला मी आणि झोपून गेले ग. मग त्या ते गुरांचं हे काम होतं जरा म्हणून. हा, सांगते की मी समजून सनी, काय झालंय ते तरी सांग, कोण काय बोललंय तुला?
अगं कुणाला कुणाला सांगते तू? तनायला सांगते, बाळूला सांगते? इथं असलं तर सांगशील ना तू? हा, घरी असेल तर तू सांगशील ना त्यांना. घरी नाही येते ती म्हणून तर रडते मी. सोडून गेलं माझं पोरग माझ्यापासून आहे ना, तोडलं त्या बाईने, त्या बाईने तोडलं तनयाने. तू म्हणली होती ना लय चांगली सुनाई, लय चांगली पोरगी आहे, पण काय नाही बघा, माझं माझं पोरग माझ्यापासून तिने हिसकावून घेऊन गेली, ती घेऊन गेली. परत नाही येणार माझं पोरग आता. एकटी पडली ग मी, एकटी पडली म्हणून रडायला लागली मी.
अगो भया, काय बोलते बाळूची आई तू? काय झालं नक्की? म्हणजे घर सोडून गेले ते असं कसं काय? बा- बाळू काय मला बोलला नाही काय नाही? हा, फोन फोन घेऊन गेले असतील की. थांब मी फोन लावते, मी फोन लावते आणि विचारते. हा, हे बघ अगं बाळूची आई, मी तुला किती वेळा सांगितलं ती पोरगी अशी नाही, तू उगाच मनाचंच काय पण करते बघ. ते कशाला तुझ्यापासून ती न- बाळूला तोडल? हा, काय आता हे बघ का नाही, तू का नाही थोडं राग आहे ना, तू शांत कर अगं. चांगला संसार तू हाताने का नाही पोराचा उद्ध्वस्त करते बघ. मी तुला किती वेळा सांगितलं त्यांचा त्यांचा संसार आहे, त्यांना करू दे. कशाला तू उगाच त्यांचा न- संसारा ढवळाढवळ करते आणि स्वतः त्रास करून घेते आणि परत म्हणायचं की पोरगं तोडलं आणि हे तोडलं. हा, कशाला ती इथं नाही नाही तशी अगं ऐक जरा बाळूची आहे, तू हाताने त्रास करून घेते बघ.
अगं ताराबाई, मला पण असंच वाटत होतं पोरगी लय चांगली लय चांगली, पण तिचा असली चेहरा समोर आला बघ. माझ्या ना माझ्या ना पोराला घेऊन गेली ती, घेऊन गेली. कुठे गेली माहितीये का? तिच्या आईच्या इकडे गेली. हा आता तिकडेच राहणार आहे ती, तिकडेच राहणार आहे. माझं पोरगं येणार नाही आता ती. हा तिने बरोबर चाल खेळायची तेवढी खेळली बघ. ती आई गेली नाही तर आई भेटून गेली ना पोरीला. हा पोरीला काही एकाचं दोन करून सांगितलं, फोन चालू असायचं, गेली आता तिची पोरगी तिने नेली आणि माझं पोरगं तोडलं माझ्यापासून सनी. आता काय राहिलंय आता बोलून आणि करून काय माझं पोरगं येणार आहे का परत? नाही येणार ती. मनाने गेलं सगळं भांडणं करून हे करून गेलं बघ. जाऊ दे ताराबाई, वाटोळं झालं आमचं घर उद्ध्वस्त झालं बघ, उद्ध्वस्त झालं. ती पोरगी आली आणि आमच्या घराचं सगळं वाटोळं केलं बघ.
हे बघ बाळूची आई, तू शांत हो. तू असं समजू नको की त्यांनी न- घर तोडलंय आणि उद्ध्वस्त केलंय. ते शालेने केलं होतं आणि तनया तुमच्या घरात आली ना तर तिने उलट संसार बसवला तुझ्या पोराचा, पण तू तोडायला लागली बघ. तू असं बरं आणि परत रडत बसती या. हा चल घरी चल, घरी चल, मी सांगते समजून सनी. बाळूला बोलून घेऊ आपण. बाळू काय तिकडे काय सासरवाड्याला राहत असतं काय? बाळू तसला नाही अजिबात. हा आणि तनयाला फोन करून मी सांगते, नाहीतर हे बघ फोन फोन करून जर समजा त्यांनी नाही ऐकलं तर आपण दोघी जाऊ त्यांच्या घरी. हं? त्यांच्या घरी जाऊ आणि घेऊन येऊ त्यांना. बाळू काय हे बघ, बाळू काय माझ्या शब्दाच्या बाहेरचं नाहीये. ऐक तू जरा.
अगं अगं ताराबाई काय बोलते तू, बाळू शब्दाच्या बाहेर नाही म्हणून. अगं इथं आईचा शब्द ती नीटनीट का ती पाळा नाही. हा आणि ती तुझा काय शब्द पाळणार आहे सांग ना. अगं त्याला आता बायको भेटली ना, जगाची वेगळीच त्याला बायको भेटली आता, म्हणून ती फक्त बायकोचा शब्द पाळतो. आई दिसत नाही त्याला, तू तर कोण दिसणार सांग बरं? तू तर शेजारी नाही आणि तुझं तू शब्दाच्या बाहेर नाही वे. अगं आईचा शब्द पाळत नाही, कुणाचा शब्द नसतो पाळत. ती गेला, ती कामातनं गेला, कामातनं गेलं माझं पोरग. हा त्याला त्या बाईने जादू केली आणि ती जादूनी घेऊन गेली माझ्या पोराला. माझ्या पोराला तोडून तोडून टाकलं बघ माझ्या पोराला माझ्यापासून.
बरं बघू पुढच्या पुढे बघू बायकोचा शब्द पाळतोय का काय आहे ते. हं? बघू मला कळन कुणाचं चुकतंय कुणाचं नाही. मला तर पूर्ण का नाही तू किती वेळा सांगितलं आपलं तुझं तुझं काम करत जा, नाही तर काम करत जाऊ नको. तपली ती पोरगी चुटू चुटू काम करते, तुझी तू देवपूजा करत जा, नाही तर रानात जात जा. काय गरज आहे तुला? हा ठीक आहे, तू चल घरी चल, ऐक माझं, माझ्या घरी चल, बघू फोन करू आपण, नाही तर त्यांच्या घरी जाऊ, मी करते बरोबर. हं? मी पोरगी दाखवली ना, बाळूचं मीच लग्न लावून दिलंय ना, तर चल मीच त्यांचा संसार तुमचा अं, ते सु- सुरळीत करून हे करते. हं?
मला सांग ताराबाई, मला फक्त सांग, खरं खरं सांगतो. शालिनी होती का नाही तेव्हा बाळू मला सांग, कधी मला एका एका शब्दाने दुखवलंय का? हा दुखवलंय का सांग ना. ती शालिनी माझ्यासोबत भांडायची तर तिला हाणायचा, तिला म्हणायचा जा तिकडे माहेरला जाऊन राहा जा. एका शब्दाने सुद्धा मला कधी दुखवलं नाही किंवा माझ्या विरोधात जाऊन कधी बोललं नाही माझं पोरग. पण आता माझ्या विरोधात जाऊन बोलतं का माझं पोरग? माझं पोरग माझ्या विरोधात जाऊन बोलतं, मला अक्षरशः किती काय काय सुनावतं. मला सोडून गेलं, कधी सोडून गेलं, कधी सोडून जाणार नाही अशी अपेक्षा केली नाही, पण माझं पोरग मला सोडून गेलं. ती काय ती अवदस शिरली आमच्या घरात आणि वाटुळं वाटुळं करून टाकलं बाई. काय सांगायचं तुला.
अगं पै काय बाय, तू तर बाळूची आहे, बस तिथंच रडत मग. मी तुला चांगलं सांगते. आता मला काय ह्यात म्हणजे काय माझं काय अं, स्वार्थ आहे वय तेव्हा? हा अगं बाळूचा संसार तुझं सगळं चांगलं व्हावं म्हणून सनी मी कराय गेली आणि तू आता आमचं ऐकत नाहीये. काय बाया खरंच बाया तुझ्या डोक्यावरच परिणाम झालाय. घरी चल म्हणलं तर याय नाही, तू इथंच बसली बोलत. चल घरी गप गुणानी. अवदसान शिवदसान त्या पोरीला सोन्यासारखी असे बोलतीय. काय तू तर खरंच तू खरं येडी झाली असं वाटायला लागले मला.